You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. मिरजगाव कर्जत व नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत हॉटेलवर विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री करणारे व गावठी हातभट्टी दारू तयार करणारे 8 आरोपी विरुद्ध कारवाई करून 4,18,665 रुपये किमतीची दारू जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, अतुल लोटके, गणेश भिंगारदिवे, सागर ससाने, रोहित मिसाळ, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, जालिंदर माने, police head constable Arun More यांचे स्वतंत्र 2 पथके नेमून अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित दिल्याने पथकातील पोलीस अंमलदार यांनी मिरजगाव कर्जत व नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 23/1/2024 रोजी कारवाईची विशेष मोहीम राबवून 8 ठिकाणी छापे टाकून एकूण 4,18,665 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये 2,68,665 रुपये किमतीची देशी विदेशी गावठी हातभट्टीची दारू रसायन व 1,50,000 रुपये किमतीची इंडिका कार जप्त करून खालीलप्रमाणे 8 आरोपींविरुद्ध मिरजगाव कर्जत व नगर तालुका पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण 8 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्री प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्री विवेकानंद वखारे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग कर्जत, माननीय श्री संपत भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग ahmednagar यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.